प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेचा 1 मेचा Review तुम्ही ऐकत आहात. आज तर या मालिकेत तमाशाच तमाशा दाखवलाय बाबा. आता हा सागर स्वातीला म्हणत असतो, तू घटस्फोट दे कार्तिकला, मी सांभाळेन तुला आयुष्यभर. स्वाती म्हणत असे, नको ना भाई, समजून घे ना. सागर म्हणतो, माझ्यावर विश्वास नाहीये का स्वाती तुला? तुझं वाईट व्हावं असं मी कधी विचार तरी करेल का? स्वाती, मी काय तुझं वाईट करणार नाहीये, चल पटकन या पेपरवर सह्या कर. आता स्वाती तिथे बसते त्या वकिलाजवळ आणि सह्या करायच्या की नाही असं विचार करत असते. मग तिला आठवतं की कार्तिकने तिला सांगितलेलं असतं, तुला माझ्या विरोधात काहीही करायला सांगितलं तरी बिंदास कर, इमोशनल होऊ नकोस. आणि मग ती त्या पेपरवर सह्या करते. ही कार्तिकच्या एवढ्या इन्फ्लुएन्स खाली आली आहे की त्याची काही लिमिट नाही आहे. ते वकील सांगतात की या पेपरवरती यांच्या मिस्टरांच्या सह्या घ्या, म्हणजे आपल्याला पुढच्या प्रोसिजरला सगळं काही करता येईल. मग आता हे वकील गेल्यानंतर इंद्राताई विचारतात, काय गं स्वाती, कशाला सही केलीस तू त्या पेपरवर? आता लगेच ही स्वाती म्हणते, मला काय वाटतं आणि काय काय नाही याच्याशी कोणाला घेणं देणं नाही आहे या घरात, तसंही माझ्या नवऱ्याला सगळ्यांनी गुन्हेगारच मानलेलं आहे. असं म्हणून आता ही स्वाती तिथून निघून गेली आहे. पण आता या इंद्राताई या मुक्ताकडे रागाने बघत असतात, पण मुक्ता मात्र तिच्या मनात विचार करत असते, स्वातीताई विश्वास ठेवा माझ्यावर, मी तुम्हाला या सगळ्यातून लवकरात लवकर बाहेर काढेल आणि तुमच्या चेहऱ्यावर लवकरच हसू दिसेल. सागर गेलाय त्या कार्तिककडे घटस्फोटाचे पेपर घेऊन आणि म्हणतो, सही कर याच्यावर, हे डिवोर्स पेपर आहेत. आता हा कार्तिक मोठ्याने हसायला लागतो आणि म्हणतो, याला म्हणतात सरड्याची धाव कुंपणापर्यंतच. मला वाटलंच होतं रे तू असं काही करणार, तुला काय वाटलं मी सहजासहजी या पेपरवर सही करेल? हा ते पेपर मागे फेकतो आणि म्हणतो, मी कधीच सही करणार नाही. मग आता सागर म्हणतो, सही तर तुझा बाप करेल. कार्तिक म्हणतो, जा आण मग माझ्या बापाला. मग आता सागर म्हणतोय, कार्तिक खूप वाईट होईल हं, तू असं करायचा प्रयत्न पण करू नकोस. मग आता कार्तिक म्हणतो, आणखीन काय वाईट करायचं राहिलं रे, माझी बदनामी केली आहेस तू घरच्यांसमोर, पोलिसांच्या स्वाधीन केलं, सडतोय मी इथे लॉकअपमध्ये, तुझ्यामुळे या पोलिसांनी मारलंय मला. सागर म्हणतो, तू जेलमध्येच हे नशीबमान तुझं, तू माझ्या बायकोला हात लावलायस तुझ्या घाणेरड्या हाताने. जेव्हा तू माझ्या बायकोकडे घाणेरड्या नजरेने बघत होता ना, तेव्हाच मी तुझे डोळे काढायला हवे होते, पण मी माझ्या बहिणीला सावरेल आणि माझ्या बहिणीला तुझ्यातून मोकळं करेल. माझ्या कुटुंबाला तर मी सावरून घेईल रे, पण तुला मी असं सहजासहजी सोडणार नाही, तुला थोडं थोडं मरण आलं पाहिजे रोज. कार्तिक म्हणतो, अरे बापरे घाबरलो मी, तुला जेव्हा मला त्रास द्यायचा आहे ना तर दे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, कधी कधी कधीतरी माझी वेळ येईल तेव्हा मी तुला सोडणार नाही. जा रे जा, घरी जा, मुक्ता वाट बघत असेल तुझी, माझा जीव गेला ना तरी मी या पेपरवर सही करणार नाहीये, तुझ्या बहिणीला तर मी सोडणार पण नाहीये, जन्मोजन्मीचं नातं आहे बाबा आमच्या दोघांचं. आता सागरला एवढा संताप येत असतो, सागर त्याची कॉलर पकडतो. मग लगेच कार्तिक म्हणतो, ए जेलमध्येच तू. मग आता सागर म्हणतो, सही तर तुला करावीच लागेल. पण कार्तिक त्याला डिवचतो आणि म्हणतो, जा रे जा, वाट बघ बघ. सागर आता तिथून निघून जातो. पण आता कार्तिकने लगेच त्या सावनीला फोन केलाय आणि म्हणतोय, ए मला लवकरात लवकर इथून बाहेर काढ. सावनी म्हणते, कोण बोलतंय? आता लगेच इकडनं कार्तिक म्हणतो, कोण बोलतंय काय, कोण बोलतंय? अगं मी बोलतोय कार्तिक. मग सावनी म्हणते, इस रूट की सभी लाईने व्यस्त है. कार्तिक म्हणतो, बस कर ग सावनी, इथे मरतोय मी आणि तुला भंकस सुचतीये का? सावनी म्हणते, कशाला फोन केलायस? कार्तिक म्हणतो, हे बघ मला ना आता माझ्या स्वातीचा एक्स व्हायचं नाहीये, तुझा एक्स हजबंड आला होता, मग सावनी म्हणते काय झालं ते सरळ सरळ सांग. मग कार्तिक सांगतो की सागर आला होता घटस्फोटाचे पेपर घेऊन, मी अडकतोय तुझ्यामुळे सावनी, कर काहीतरी प्लीज, हातावर हात नको ठेवून बसू. सावनी म्हणते ए नीट बोला माझ्याशी, आवाज खाली कर. मग कार्तिक म्हणतो नीटच बोलतोय तुझ्याशी मी, हे बघ तू लवकरात लवकर मला बाहेर काढ काढ. त्याने स्वातीची सही घेतली आहे घटस्फोटाच्या पेपरवर, आता तो माझ्या मागे लागलाय. सावनी म्हणते नाही काढणार मी तुला जेलमधून बाहेर, काय करशील रे, काय करायचं ते कर, माझ्यामुळे थोडी अडकलायस तू, तू तुझ्या कर्माने अडकलाय, जा, नाही नाही सोडवत मी तुला, तुझा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना तोच तुला नडलाय, त्यामुळे सड तिथेच आता. कार्तिक म्हणतो सॉरी यार Savani, sorry, please cool down, काढ न ग बाहेर मला इथून. मग लगेच सावनी म्हणते आता कसं नीट बोलतोयस, असं उपकार केल्यासारखंच बोलायचं, मी तुझ्यावर उपकार करते ना हे लक्षात ठेवायचं. मग कार्तिक म्हणतो प्लीज ग बाई, बाहेर आल्यावर वाटलं तर नाक घासतो मी तुझ्यासमोर. सावनीला खूप मज्जा येते आणि ती म्हणते ठीक आहे करते मी काहीतरी, आणि मग फोन ठेवून देते आणि मनाशीच म्हणते आता मुक्ता बघ मी या गोष्टीचा कसा वापर करून घेते ते. आता या दोघी मायलेकी बाजारातून येत असतात आणि मग लगेच सावनी येते मागून आणि म्हणते एक्सक्यूज मी. आता या दोघी जणी पुढे पुढे पळत असतात. लगेच सावनी म्हणते अरे थांबा थांबा थांबा, my dear x सासूबाई आणि माझी my dear वंस पण इथेच आहे. आता या इंद्राताई म्हणतात कणाला आलीस इथे? सावनी म्हणते तुमच्याशी बोलायला नाही आले मी, कणाला म्हणे, मी स्वातीशी बोलायला आले. अगं स्वाती काय होऊन बसलंय गं हे सगळं, अगं कालपर्यंत आपल्यात होता कार्तिक आणि आज. इंद्राताई म्हणतात ए बये तो जेलमध्ये गेलाय, स्वर्गात नाही गेलाय. सावनी म्हणते मी तेच बोलले ना, आतापर्यंत घरी राहत होता, जेलमध्ये गेलाय, पूर्ण वाक्यच ऐकून घेत नाही तुम्ही, चला बाजूला व्हा. आता इंद्राताईला ती बाजूला करते आणि मुद्दाम त्या सावनीला मॅन्युप्युलेट करते. आता ही सावनी काय करते, मुद्दाम सागरबद्दल चांगलं चांगलं बोलते त्या स्वातीकडे आणि म्हणते अगं काय झालं गं हे स्वाती, असं नव्हतं व्हायला पाहिजे गं, अगं सागर असं नव्हतं गं, म्हणजे मी बायको म्हणून नक्कीच सांगू शकते, म्हणजे मी त्याची बायको होते ना, मी ओळखते गं त्याला. मग लगेच इंद्राताई म्हणतात गप्प बस गं तू, अगं तुला सगळं जग ओळखतं गं चटक चांदणे. सावनी इंद्राताईला म्हणते गप्प बसाव तुम्ही, तुमच्या मुलीच्या भल्यासाठी बोलायला आली आहे मी, तुम्ही पण मध्ये मध्ये बडबड करू नका आता जरा. आता पुन्हा त्या स्वातीला म्हणते अगं स्वाती मी पण ना काय घेऊन बसली आहे, नाही म्हणजे सागर असा खरंच नव्हता गं आधी, तो कोणाच्या तरी इन्फ्लुएन्स खाली हे सगळं करतोय, कोण असेल बरं, घ्या मला पण लक्षात राहत नाही कोण असणार आहे दुसरं तिसरं, ती मुक्ताच असणार आहे, ती मुक्ता मुद्दाम हे सगळं करतीये. इंद्राताई पण म्हणतात मुक्ता, मग लगेच सावनी म्हणते बरोबर ओळखलं माझ्या हुशार एक सासूबाईने. सावनी म्हणते अगं त्या मुक्ताने सागरचा ब्रेन वॉश केला असेल, त्या मुक्ताचा काय संबंध आहे बरं कार्तिकशी, नाही म्हणजे हे सगळं तिने मुद्दामच केलंय, तिला ना कोणाचा सुखी संसार बघवतच नाही बघ. मी काय म्हणते सासूबाई, समोरच्याचा पाय घसरला आणि तो जर तुमच्यावर आदळला तर तुम्ही इग्नोर करू शकता ना, त्या मुक्ताने दुर्लक्ष करायचं असतं. त्या मुक्ताने काय केलं, गाजावाजा केला आणि सागरला पण भडकावून ठेवलं, काय गरज होती हे सगळं करायची तिला, ती दुर्लक्ष करून विषय संपवू शकली असते ना, पण नाही, एकीकडे म्हणायचं माझं घर माझा संसार, मी माझ्या माणसांसाठी शांत राहू शकते, आणि मग नखरे कशाला करायचे हे सगळे. पाठवलं ना त्या कार्तिकला जेलमध्ये तिने, ना त्याच्याकडे घर राहिलं ना एकत्र संसार राहिला.
काय मिळालं काय त्या मुक्ताला हे सगळं करून? अगं बघ स्वाती, त्या मुक्ताने काय काय केलं. अगं तिने जेलमध्ये टाकलं कार्तिकला आणि पुन्हा तिचं मन नाही भरलं, तिने पुन्हा घटस्फोटाचा विषय पण काढला. किती हुशार निघाली ना ती मुक्ता. इंद्राताई म्हणतात, हां तू काय कमी हुशार नाहीये. तेव्हा लगेच सावनी म्हणते, मी तर तुमचं घर नाही ना मोडलं, माझी माझी निघून गेले मी, तुमच्याशी माझं पटलं नाही तर. निदान तुमच्या घरातलं काही नेलं तर नाही ना मी. तुमची नवीन सून बघा तुमचं घर मोडायला निघाली आहे, तुमचं जगणं मुश्किल केलंय तिने. आता लगेच इंद्राताई म्हणतात, आली मोठी, तिला कशाला नावं ठेवतेस, तू कशी आहेस आणि काय आहेस ना ते सगळं माहिती आहे मला, चल फुट इकडून, आम्हाला भडकवायचे धंदे करू नकोस. आता इंद्राताई म्हणतात, स्वाते चल ग, या चटक चांदणीच्या नादी लागू नकोस, असं म्हणून या इंद्राताई वर निघून जातात. पण ही सावनी मुद्दाम त्या स्वातीला म्हणते, हे बघ स्वाती, एक गोष्ट लक्षात ठेव, या कार्तिकला सगळ्या प्रकरणातून बाहेर काढायचं असेल ना तर तुझी मदत मीच करू शकते. विचार कर, तुला काय हवं ना ते फक्त सांग मला, तुझ्या उत्तराची मी वाट बघेन, असं म्हणून ती निघून गेली आहे. अरे बापरे, किती बडबड करतात या बाया. असो, तर आता ही मुक्ता काहीतरी लिहित असते आणि मग स्वाती आल्यावर म्हणते, स्वाती ते या ना, बसा ना, मला ना तुमच्याशी जरा बोलायचं होतं. आता खूप आपुलकीने तिने त्या स्वातीला तिथे बसवलंय. स्वातीला कळे ना की नेमकं हिला काय बोलायचं आहे. आता मुक्ता म्हणते, स्वातीताई मला ना तुमच्याशी खरंच म्हणजे काहीतरी शेअर करायचं आहे, मी काही गोष्टी फिगर आउट करून ठेवल्या आहे, म्हणजे तुम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे, म्हणजे तुम्ही स्वयंपाक छान बनवता ना, मला असं वाटतं की तुम्ही डबे वगैरे केले तर म्हणजे जास्ती स्ट्रेस नका घेऊ, काहीच डबे बनवा, तुमच्या हाताखाली ठेवू आपण कोणाला तरी, लकी वाटलं तर डबे घेऊन जात जाईल, म्हणजे मेसचे वगैरे, तुमचं मन रमेल या सगळ्यातून. आता स्वाती इंद्राताईंची पोरगी आहे, ती काय सरळ विचार करणार आहे का मुक्ताबद्दल? <laughs> ती विचार करते म्हणजे ही मालकीन आणि मी स्वयंपाकीन काय आणि माझा लकी नोकर, असा प्लॅन आहे तर हिचा. मग आता ही मुक्ता पुन्हा सांगत असते की तुम्ही जास्ती लोड घेऊ नका, म्हणजे तुमचं सगळं म्हणजे पूर्ण घराणंच बिझनेसमध्ये, सागर किती चांगले बिझनेसमॅन आहेत, मग तुम्हीसुद्धा छान बिझनेस करू शकाल बघा, म्हणजे तुमचं मन रमेल स्वातीताई आणि तुम्हाला पण छान वाटेल की तुम्ही तुमच्या हक्काचे पैसे घरामध्ये देताय ते. आता ही इंद्राबाई भडकते ना, ती म्हणते, ए शाने काय चाललंय ग तुझं? मुक्तासुद्धा ना बोलायला जरा जास्तीच घाई करते. इंद्राताई म्हणतात, काय बाई आहेस ग तू, माझ्या लेकीचा संसार मोडला, माझ्या पोराला स्वतःच्या बाजूला फितवून घेतलं, माझ्या नवऱ्याला माझ्यापासून लांब केलं, लकीचा रागराग करते आणि माझ्या जावयाला पण जेलमध्ये पाठवलं, तू एवढं करून पण तुझं मन शांत नाही झालं का ग? माझ्या स्वातीला कामाला पाठवते काय? अगं लक्षात ठेव, तिचा आईबाप जिवंत आहे, तिचा भाऊ सागर कोळी खमका आहे तिला सांभाळायला, स्वाती लक्ष नको देऊ ग हिच्याकडे. मुक्ता म्हणते, अहो आई मी फक्त एवढंच म्हणते की त्या जर त्यांच्या पायावर उभ्या राहिल्या तर अभिमानाने चार पैसे घरात देऊ शकतील आणि त्यांचं मन पण रमेल ना ह्या सगळ्यात. आता लगेच इंद्राताई म्हणतात, म्हणजे तिनं पैसे दिले तरच ती या घरात राहणार ना, आता लगेच मुक्ता म्हणते, हे बघा माझा अर्थ असा नव्हता. लगेच आता इंद्राताई आरडाओरडा करायला लागतात, मला शिकवते का तू? मग सागर येतो आणि सांगतो, या कार्तिकने घटस्फोटाच्या पेपरवर साईन केलेच नाही. मग आता स्वाती विचार करत असते, मला वाटलंच होतं कार्तिक मला असं कधीच सोडणार नाही. स्वातीला वाटते की तिच्या नवऱ्याचं तिच्यावर फार प्रेम आहे, पण असं काही नाही आहे, बिचारी फार मोठ्या गैरसमजामध्ये आहे. असो, पण पुढे आपण पाहतोय इंद्राताई खूप बोभाटा करतात की ही मुक्ता माझ्या पोरीला कमवायला सांगतीये. सागर म्हणतो, तुम्ही का पडताय या मॅटरमध्ये, आमचं आम्ही बघून घेऊ ना. आणि मग त्यालाच वाईट वाटतं पुन्हा आणि विचार करतो, आपल्या दोघांचा मोटिव्ह सारखा आहे पण फक्त आपले विचार वेगवेगळे आहेत, आपण काहीतरी सुवर्णमध्य काढूयात. आता ही इंद्राताई मोठ्याने ओरडायला लागतात, स्वाती पळून गेली, स्वाती पळून गेली. मग आता मुक्ता बोलायला जाते तेव्हा इंद्राताई तिच्यावर खेकसतात. तर असा होता प्रेक्षकांनो आजच्या प्रेमाच्या गोष्टीचा Review. आजच्या 1 मे दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि Review आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी.